महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ नरसी येथे होणार गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा. सविस्तर बातमी अशी की, लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची नरसी येथे दिनांक 11 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता प्रचंड मोठी जाहीर सभा होणार आहे. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार अशोकराव चव्हाण, पालकमंत्री गिरीश महाजन तसेच स्थानिकचे खासदार, आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपाचे प्रवक्ता विश्वास पाठक यांनी भाजप कार्यालय नांदेड या ठिकाणी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
साधारणतः तिथे 40,000पर्यंत जनसमुदाय येईल, नागरिक उपस्थित राहतील. नरसी आणि नरसीच्या परिसरामध्ये आमचे जे जेवढे पदाधिकारी आहेत ते सक्रिय झालेले आहेत 2-3 दिवसापासून. स्वतः खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आदरणीय विश्वासजी पाठक हे प्रत्यक्ष तिथे स्थळाला 2-3 वेळेस पाहणी करून आले, तिथली सगळी माहिती घेणं चालू आहे. आणि नायगाव तालुक्यात ही सभा असल्यामुळे ही सभा फार मोठ्या जोशमध्ये होईल आणि उद्याच्या सभेनंतरच नांदेड लोकसभेचं जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल अशी आमची धारणा आहे.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे, NDAतर्फे मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा सुरू झालेल्या आहेत. 8 तारखेला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची चंद्रपूरला सभा झाली. आज रामटेकला त्यांची दुसरी सभा होत आहे. त्याचप्रमाणे अमितभाई शहांची महाराष्ट्रामधली पहिली सभा हे नांदेड जिल्ह्यातल्या नरसी या गावी होत आहे. ती सभा उद्या आहे 2:30 वाजता 11 तारखेला. आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला विनंती करतो की त्यांनी या सभेला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहावे. या सभेला आदरणीय अमितभाई शहांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, अशोकराव चव्हाण आणि इतर आमचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर असे अनेक लोक उपस्थित राहणार आहेत.
सर, अमितभाईंची महाराष्ट्रातली पहिली सभा आहे, काय काय नियोजन आहे? अमितभाईंची महाराष्ट्रातली पहिली सभा आहे, काय नियोजन आहे?
नाही, नियोजन हेच आहे की जवळजवळ 30-35 हजार लोक येणं अपेक्षित आहे. मोठा पेंडॉल तिथे टाकलेला आहे. लोकांची खायची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था तिथे झालेली आहे. आणि अमितभाईंच्या माध्यमातून आम्ही जनतेला हेच आवाहन करणार आहे की मोदीजींनी जे 370 भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे खासदार निवडून आणण्याचा स्वप्न पाहिलेलं आहे आणि NDA म्हणून 400 आहे, त्याच्यासाठी आम्हाला प्रत्येक सीट ही महत्त्वाची आहे. त्यामुळे नांदेडची सीट देखील मोठ्या मताधिक्याने निवडून यावी या दृष्टीने तो प्रयत्न आहे.